नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण मासारंभ, श्रावण महिना सुरू झाला आहे. तर श्रावण महिन्याचा सर्वात पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर शुक्रवारी आता नागपंचमी येत आहे. श्रावणाच्या सुरुवातीला जिवतीचा कागद देवघराजवळ चिटकून पूजन करावे व पूजन करायची जुनी परंपरा आपल्याकडे आहे. श्रावणात महिनाभर शिवपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीवतीची पूजा, नरसिंह पूजन या व्रतामध्ये श्रावणातील अनेक सण उत्सव मोठ्या आनंदाने आपण साजरे करतो. श्रावणातील असाच एक सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रात सुरक्षित बाहेर आले. तोच दिवस आपण नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सर्पाला शेतकऱ्याचा मित्र मानले जातात. या दिवशी अनंत म्हणजे अनंत वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया या 8 नागाची पूजा केली जाते. महादेवाच्या सर्व प्रतीकापैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग हे आहे. असे श्री विष्णूचे प्रतीक म्हणून नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी आपण सर्वोत्तम मानतो, म्हणून नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आपण देतो. नागपंचमीचा हा सण व्रत आणि उत्सव या अशी दोन्ही स्वरूपात साजरा केला जातो. या दिवशी पाठावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढतात किंवा मातीचे नाग आणून त्याची पूजा करतात. नागाला दूध आणि लाह्याचा नैवेद्य दाखवतात. दुर्वा, दही, दूध, अक्षता, गंध, फुले अर्पण करून त्याची पूजा करण्याची जुनी आपल्याकडे पद्धत आहे. नागपूजेच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. कुटुंबाचा सर्पभय राहत नाही असे पुराणात सांगितले आहे. नागपंचमीची पूजा कशी करावी व त्याचे काय नियम आहेत हे आज आपण जाणून घेऊया. नागपंचमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सण असून श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी नागदेवतेची मनोभावे पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील नागपंचमी नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. पाटावर हळद चंदनाने नाग, नागिन आणि त्यांच्या पिल्लाचे चित्र काढावे. त्यांची पूजा करून नाग दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेष गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेला उकडीच्या पुरणाची दिंड तयार करावी.
नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे असे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असेही म्हटले जाते. तर अशा प्रकारे आपण उद्या नागपंचमीची पूजा करूया. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.